या बाबांनी आता या ठिकाणी टेस्ट केलेली आहे. अ, तुम्ही तिथे उभे राहिले होते, अ, काय नेमकं कशा प्रकारे अ, तीन मिनिटाच्या आत तुम्हाला रिझल्ट मिळाले, काय सांगा?
चेक मी चेकअप करण्यासाठी आलेला आहे, आणखी माझं चेकअप झालेलं नाही.
हा.
या ठिकाणी माझं चेकअप होईल. या शिबिराची सेवा घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे आणि वसंत सेठने अत्यंत महत्त्वाचं असं हे मोलाचं कार्य त्यांनी घेतलेलं आहे. त्याबद्दल आमच्या ज्येष्ठ नागरिकांना अत्यंत समाधान आहे. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा हे महात्मा गांधीजींचं ब्रीद प्रत्यक्षात उतरण्यासाठी वसंत सेठचं जे हे पाऊल आहे, या पाऊलाचं आम्ही स्वागत करून या ठिकाणी आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी मी आलेलो आहे आणि मी माझी संपूर्ण तपासणी या ठिकाणी करून घेणार आहे.
अ, काय काय तुम्हाला त्रास आहे आणि काय काय तपासणी तुम्ही या, या ठिकाणी करणार आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी सोयी सुविधा आहेत?
हा, मला कानाला थोडंसं वयोमानाप्रमाणे कानाला थोडंसं मला कमी ऐकू येतं आणि बाकी बीपी शुगर वगैरे काही नाही. डोळ्याचा पॉइंट आहे तेही तपासून घेईल आणि पूर्ण तपासणी करून घेईल मी. माझा मुलगा डॉक्टर आहे तरी परंतु याचा मी लाभ घेत आहे. डॉक्टर घरी येतो, पण हे सार्वजनिक आहे आणि या सेवेचा लाभ प्रत्येकानेच घ्यायला पाहिजे असंही माझं मत आहे. त्याबद्दल
कशा पद्धतीने इकडे नियोजन करण्यात आलंय सगळं? नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलंय?
इथलं नंबर एक नियोजन आहे, व्यवस्थित आहे आणि वसंत सेठचा कुठलाही कार्यक्रम म्हणजे काटेकोर नियोजन असतं आणि काटेकोर नियोजनामुळेच त्यांचे कार्यक्रम हे यशस्वी होत असतात.
हा.
तर नियोजनाबद्दल तर काही प्रश्नच नाही आणि हे नियोजन अत्यंत योग्य असं आहे. कोणाची हेळसांड होत नाही. मी पाहतोय सर्वांची सोय आहे आणि मेडिकलचा स्टाफ सुद्धा अत्यंत मानवतेच्या दृष्टिकोनातून हे कार्य करत आहे, सर्वांना सहकार्य करत आहेत. मी पाहत आहे त्या नियोजनामध्ये कुठलीही काटकसर राहिलेली नाही. उत्कृष्ट प्रकारचं हे या ठिकाणचं शिबिर आहे आणि याचा मी या ठिकाणी लाभ घेत आहे. धन्यवाद. आपल्या टीमलाही या ठिकाणी मी धन्यवाद देत आहे. हे जे आपण पोहोचण्याचं काम करत आहात बाहेर, त्याबद्दल तुमचं देखील या ठिकाणी मोलाचा सहभाग आहे आणि तुमची देखील आम्ही नोंद घेतली पाहिजे. तुम्हाला माझे धन्यवाद.